12 लाखाची गाडी घेऊन जाणार ते झाडू मारणार आहेत का हो? म्हणजे ही परिस्थिती आता अशी आपल्यावरती आलेली आहे. आता मग तुला नगरपालिकेत कामाला लावतो, तुला मी लावला होता, मग माझं काम कर म्हणून त्यांना दम दिला जातो. रोडपालीमधले उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दम देतात, तुला नलाच्या खात्यात मी लावतो, काढून टाकेल, काही मुलांना काढून टाकले. परंतु हीच दादागिरी नष्ट करण्यासाठी जनता जनार्दन रस्त्यावर उतरलेली आहे, त्याचा हा एक भाग आहे.
भाजपच्या राजवटीत महागाई, बेरोजगारी हे महत्वाचे मुद्दे असताना त्याबद्दल भाई आपण काय बोलाल? महागाई, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे.
महागाई म्हणून आता सांगितले की लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले आणि भाऊजीकडून 10,000चा प्रॉपर्टी टॅक्स घेतला, म्हणजे बहिणीला खुश केली आणि भाऊजीला मोडून टाकला. म्हणजे अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे.
प्रचाराची रणनीती पुढची कशी असते?
बघा आता काय झालं तुम्हाला बघा, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरती सुद्धा झाले, जे बिनविरोध झाले त्या ठिकाणी वोटिंग झाली पाहिजे असे सुप्रीम कोर्टाचे आदेश आलेले आहेत. अदरवाईज त्या उमेदवाराच्या ऐवजी नोटा तरी दाबा. निवडणूक प्रक्रियेला कालिंबा बसला, लोकशाहीचा गला घोटला जातो. अशा परिस्थितीत या देशात जगावं की नाही जगावं हे उद्याचा प्रश्न निर्माण होणार आहे नवीन पिढीला. महागाई तर दररोज बोंबलतेच, बुकळतच चालली, महागाई काय कमी होण्याचं नाव घेत नाही. परंतु अशा महागाई जर तिला काउंटर करायचं असेल तर रोजगाराची निर्मिती काय? पनवेल शहराकडे काय कोणता रोजगार आहे? या झाडू मारण्याच्या पलीकडे महापालिकेत काम नाही आपल्या मुलांना, रोजगार काय? तर आता मग आमच्या गावातले नगरसेवक अमर पाटील, तुला इथं कामाला लावतो, तुला एअरपोर्टला कामाला लावतो, तुला नगरपालिकेत कामाला लावतो, तुला कामाला लावलेलं आहे, तू मला मत दे. म्हणजे अशा प्रकारचं मतदारांवरती दबाव आणणं हे अत्यंत चूक आहे. आणि तुम्हाला आज सांगतो, एअरपोर्टला कामाला लावतो हे फेक आहे. एअरपोर्टला किती लोक लागणार आहेत, किती लागलेली आहेत, महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर साहेबांनी जी लोकं लावलेली आहेत ती किती टिकणार आहेत, किती टिकतील, एअरपोर्टला किती लोकं लागतात याचा एक डाटा त्यांनी या प्रदर्शित करावा बाहेर, की एवढी लोकांची गरज आहे, मग लावली किती लोकं, ही लावलेली लोकं राहणार आहेत का, टिकणार आहेत का, हा प्रश्न आहे.
जसं आपण सांगितलं की महापालिकेत मुलांना कामाला लावलं जातं, पण आताची अशी परिस्थिती ऐकू येते की त्याच मुलांना प्रचारासाठी वापरलं जातं.
मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलेलं आहे, नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते प्रचार रॅल्यांमध्ये जर दिसले तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, परंतु त्यांना सूचना द्या, त्यांना काढू नका हे पण सांगितलं.
त्यांना सूचना द्या, त्यांना सक्ती द्या की तू राजकीय रॅलीत जाऊ नका, कारण गरीब पोरगा आहे, झाडू मारायला कोण लागलेला आहे हो, माझा गरीब पोरगा आहे. परंतु त्यांना काढायचं नाही, त्यांना तुम्ही सूचना द्या, यापुढे पुढच्या रॅलीत दिसता कामा नये.
महाविकास आघाडीतर्फे प्रचार रॅलीला स्टार प्रचारक कोण कोण येणार आहे?
बघा, महाविकास आघाडीतर्फे स्टार प्रचारक कोण येतील त्या संदर्भात आदरणीय बाळाराम पाटील साहेब आपल्याशी बोलतील असं माझं मत आहे.
सिडको आणि स्थानिक प्रशासन यांच्या कारभाराबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, सिडको म्हणजे गेंड्याच्या कातडीचे असलेले अधिकारी सिडकोमध्ये, या सिडकोने आम्हाला असं फसवले, आम्हाला घर दिलं पण त्याचे अधिकार सिडकोलेच ठेवले, पैसे आमचे पूर्ण घेतले, आम्ही कर्जबाजारी झालो, आम्ही बँकेचे हप्ते भरतो, पण त्याचा मालक सिडको आहे. पहिला 90 वर्षाचा करार होता, आता 60 वर्षावर आणला आहे, भविष्यात 30 वर आणतील आणि त्याच्यानंतर संपून टाकतील आपल्याला. अशी परिस्थिती सिडकोची आहे. इथं नैना आणली, सुखसुविधांचं काहीच नाही, नैना मात्र आपल्या बोकांडी मारून ठेवलेली आहे.
भाई, तुम्ही एक नारा दिलाय की विमानतळाला दिबा पाटलांचं नाव नाही तर भाजपला कमळाला मत नाही. तसाच एक नारा सुनील शेठ गोवारी यांनी दिलाय की ठेकेदार हटाव, पनवेल महानगरपालिका बचाव.
योग्य नारा दिलाय.
आता अजून किती असे अशा घोषणा किंवा नारे जन्माला येणार आहेत, म्हणजे पुढे येणार आहेत लोकांसमोर?
हे बघा, आता परिस्थिती काय, ठेकेदार आहेत कोण, तर ठेकेदार जे आहेत तेच भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांचेच कंपन्या आहेत, बरोबर आहे. तर मग आता हा जो सुनील गोवारी नारा दिलेला आहे तो अत्यंत वेगवान दिशेने चाललेला आहे. त्यांच्या जे कॉम्प्युटर कॉन्ट्रॅक्टर आहेत ते BJPचेच आहेत, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ठेकेदार हटाव पनवेल बचाव ही वस्तुस्थिती, आणि टॅक्सचे पैसे वापरतात ते. हे निवडणूक बिनविरोध निवडणुकीला देखील टॅक्सचेच पैसे आलेत ना, 10% टक्केवारी कुठून घ्यायची, कॉन्ट्रॅक्टर माग म्हणून ठेकेदार हटाव, जो तो गोवारी नारा दिला तो योग्य नारा आहे.
बस स्टँडचा घोटाळा तुम्ही बाहेर काढला, असे अजून किती घोटाळे?
बघा, पनवेलमधले घोटाळे, एक बस स्टँडचा बस स्टँडचा काढला पनवेल महानगरपालिकेचा आहे. गटाराची स्वच्छता, गटारं स्वच्छ झाल्यात का? पावसाळा चालू होता, आधी पाऊस पडतो, अफगाली पाऊस कधीही पडतो. SW drain cleaning असं आहे की तुम्हाला RA bill दिल्यानंतर, सेकंड बिल दिल्यानंतर एक बिल राखून ठेवायचं असतं की कधीही कुठं. आता गटर तुम्ही आजही जाऊन बघा, सगळी फुल आहेत. तुम्हाला कुठला पनवेल महानगरपालिकेत एक गटर चांगला आणि स्वच्छ मला एक गटर, एकही गटर स्वच्छ आणि चांगला नाही.
आगामी महापालिका निवडणुकांमध्ये तुमची भूमिका काय
माझी भूमिका आहे महाविकास आघाडीचे 54-55 नगरसेवक निवडून आणणार या महानगरपालिकेत, असे माझी भूमिका आहे.
तुमचा आदर्श कोण आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही काय शिकता?
आता माझा आदर्श लढवय्ये नेतृत्व दिबा पाटील. मी ज्यांना स्वीकारलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती हे आदर्श राष्ट्रनिर्माते हे माझे आदर्श आहेत.
राजकारणा व्यतिरिक्त तुम्हाला कशाची आवड आहे? मोकळा वेळ तुम्ही कसा घालवता?
मी मोकळा वेळ माझ्या नातवंडांच्यात देतो. आता यापूर्वी मी क्रिकेट खेळायचो, मलाही गाणं बोलायचा छंद आहे. आता प्रशांत ठाकूर गाणे बोलतात, माझ्यानंतर ते गाणं बोलायला लागलेत आता, आणि मीही गाणं बोलतो, त्यांचा छंद आहे, तो माझाही छंद गाणे बोलणे आहे.
आजच्या तरुणांना ज्यांना राजकारणात यायचं आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
बघा, आजच्या तरुणांनी माझं म्हणणं आहे की शिक्षण घ्या, class 1, class 2, IAS, IPS अधिकारी बना आणि राजकारणात 10% या 90% तुम्ही अधिकारी बना. जर तुम्ही अधिकारी बनलात तर आम्हाला न्याय मिळेल, नाही तर हे गेंडीच्या काचडीच्या वाले आहे ना सगळ्यांना कामाला लावतील. त्यामुळे शिक्षण घ्या. शिक्षण हे वागणीचं दूत आहे. जो पाषाण करेल तो गुरगुरेल, असे माझे गुरुवर्य आणि माझं सर्वस्व असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे.
कालच्या आपल्या प्रचार रॅलीला, प्रचार फेरी जी होती त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. शीख बांधवांनी आपलं स्वागत केलं. आता असे कोणते कोणते समाज आहेत आपल्या पाठीशी?
माझ्याकडं आज मला मुस्लिम बांधव पाठिंबा देतात, काल मला शीख बांधवांनी पाठिंबा दिला, परवा मला धनगर बांधवांनी पाठिंबा दिला, मला इथल्या आगरी, कोली, कुणबी, कराडी, तेली, माली, साली यांचा 18 पगड 12 सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. मला इथं बऱ्याच चांगल्यापैकी जसं शीख समाजाने दिला आहे, मुस्लिम समाजाने दिला, धनगर, मला उत्तर भारतीयांचा आणखी जोराचा पाठिंबा माझ्यासोबत आहे. मला ब्राह्मणांचा देखील, माझ्या ब्राह्मण माझे सोयरे आहेत, तर ब्राह्मण समाज देखील मला जोरदार मला पाठिंबा आहे. त्यामुळे सर्व समाज जे आहे, मी जात म्हणत नाही, पण सर्व समाजाचा पाठिंबा मला आहे आणि सर्व समाजात माझे संबंध आहेत ना. कोणाच्या प्रेतावर जा, लग्नाला जा, सगळे कार्यात मी असतो.
आता तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा प्रचाराला जाता त्यावेळी लोक या सत्ताधाऱ्यांविरुद्ध चीड व्यक्त करताना दिसतात.
आता तुम्ही काल बघितलं, आपण गेलो की लोक उठतात, तुम्हारे वजह से हम वोट डाले थे बीजेपी को, कलंबोली होने दो, खान आपला कळंबोली होने दे, खांदा कॉलनी असो किंवा कामोठे असू दे, तुमच्या मुळे आम्ही मतदान केलं होतं. तुम्ही कमळाचं चिन्ह घेतलं म्हणून आम्ही कमळाला मत दिला. आता तुम्ही हाताला चिन्ह घेतलं, आम्ही हाताला मत देणार.
आता जो झंझावात सुरू आहे प्रचाराचा तुमचा, हा कामोठे कळंबोली या पट्ट्यामध्ये, पनवेलचा जो परिसर आहे, जो पनवेल प्रभाग 1 असतील 2 असतील, त्या परिसरात महाविकास आघाडीचा आता तुमच्यासारखा झंझावात दिसत नाही, काय बघा कसं बघताय त्याच्यात?
आता प्रभाग 14, 15, 16ला 17ला मी 2 दिवस ठेवलेले आहे आणि त्या तिकडे मी स्वतः जाणार आहे. तिथे माझे मित्रमंडळी, जी काय मित्रमंडळी आहे त्यांच्यासोबत मी आहे. प्रभाग 12मध्ये एक 4 उमेदवार कसे निवडून येतील त्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. प्रभाग 3मध्ये हे 4 उमेदवार कसे निवडून येतील, मी हरीश केने माझे तिथं मित्र आहेत, तिथं आमची बबनदादांची सुनबाई उभी आहे, त्यामुळं मला तिथं म्हणजे ती चारही उमेदवारांसाठी मला जाणं गरजेचं आहे, त्यामुळे मी तिथं जाणार आहे. कारण बबनदादांचं आपलं एक घरगुती नातं आहे आणि हरीश केनी हा माझा जिल्हा परिषदपासून पंचायत समितीपासून महानगरपालिकेमध्ये माझा सहकारी मित्र आहे. प्रभाग 2मध्ये सुद्धा मी 13ला प्रभाग 2मध्ये राहणार आहे.
दादा, काय सांगाल, याच्यापूर्वी बबनदादा आणि जगदीशभाई एक नाण्याच्या दोन बाजू असं शब्द वर्तवला जायचा आणि आज तो ताकद आहे त्यांच्या सुनवाईसाठी तुम्ही तिथे प्रचाराला देखील जाणार आहात, काय भावना आहे?
नाही, बबनदादांचं माझ्या आजोबांपासून कौटुंबिक नातं आहे, त्यामुळं तिथं मला जाणं अत्यंत गरजेचं आहे. मी कधीही गेलो तर माझ्या सुना आहेत, म्हणजे लेखी आहेत, मला डायरेक्ट म्हणजे माझा मी सांगितलं की नाही की आगरी समाजात माझा जो मी कोणाच्या घरात गेलो तर टोपलीतली भाकर न विचारता घेऊ शकतो, मग एवढं माझं त्या लेखीबालीत माझा संबंध आहे, त्यामुळं मला जाणं गरजेचं आहे.
गणेश नाईक साहेबांना नेहमी आपण आदर्श मानतात, अनेक वेळा त्यांच्या कार्याचे कौतुक करत असतात. तर गणेश नाईक साहेबांनी आपल्या समर्थकांची आपली समजा साथ मागितली, कशी प्रतिक्रिया असेल, काय भावना त्यांच्यावर?
7 नंबर सोडून सगळीकडे चालेल. तर 7 मागितले ना, 7 नंबर माझी ताकद आहे. 7च्या नंतर बघू. आणि गणेश नाईक माझे आदर्श आहेत, मी त्याला मानतोच.
नवी मुंबई महानगरपालिका.
नवी मुंबई महानगरपालिकेत पण माझ्या भावाची मुलगी उभी ॲडव्होकेट दीपक गायकवाडची रबाळ्यातून, ती पण निवडून येणार. जिथे तिथं मी जाणार आहे तिथे ती निवडून आणणार आहे. ही आपली एक सामाजिक राजकीय आणि सगळ्या व्यवस्थापनात मी त्यांच्यासोबत असतो.
हे तुमचं जे तंत्र आहे ते लोकांना समजेल का?
ज्याला समजेल तो निवडून येईल, ज्याला समजणार नाही तो पडेल.
काही आपण ब्लॅक पॅन्थरची स्थापना केली होती, सुरुवातीपासून आपण त्याच्यात एक चांगल्या पद्धतीने काम चालू केलं होतं, पुढे दिशा कशी आहे?
ब्लॅक पॅन्थर सामाजिक संघटना आहे आणि ही खरं तर आजचा तो विषय नाही, पण तुम्ही काढलाच म्हणून घेतो. आम्ही बौद्ध लेणी ज्या डॅमेज होतात त्या संदर्भात मुंबईवरती मी हा खूप मोठा मोर्चा काढतो आहे आणि त्याची आखणी चालू आहे. आतापर्यंत माझे 35,000 सभासद, 1 लाख सभासद माझे येत्या मार्चपर्यंत होतील आणि त्याच्यानंतर आम्ही तो दिशा ठरवतो आहे. 1 लाख सभासद माझे झाल्यानंतर म्हणजे किमान 50,000 लोक घेऊन मुंबईकडे मी जाणार आहे.
आगामी इलेक्शननंतर प्रशासनावरती एक धडक ठेवण्यासाठी ब्लॅक पॅन्थर काम करेल.
ब्लॅक पॅन्थर आताही काम करते, पूर्वी करत होता. जिथे जिथे अन्याय आहे तिथे तिथे ब्लॅक पॅन्थर आहे. आणि प्रशासक काय, प्रशासकाला त्यांना समजून देण्याची ताकद माझ्याकडे आहे, कारण प्रशासकीय नॉलेजच मला आहे. मी गावात उपसरपंच, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, जलसंधारणला सदस्य झालो. त्यानंतर मी माझी पत्नी जिल्हा परिषदला अध्यक्ष झाल्या, मी उपमहापौर झालो, माझी बहीण शिक्षण सभापती झाली. पण ह्या जो प्रशासकीय नॉलेज घेऊनच मी तुमच्यासमोर बोलतो.
बौद्धकालीन लेण्यांचा आपण विषय काढला. मला वाटतं आपण पहिले नेते असे असाल की ज्यांनी आपला वाढदिवस बौद्धकालीन लेण्यांच्या इथे जाऊन
आता यावर 8 दिवस पण दुसरा बुद्ध लेणीवरच केला.
लेण्यांच्या इथे जाऊन आपण हे केलं. मला असं म्हणायचं की आपल्या इथं जी ही बौद्धकालीन लेणी आहेत, म्हणजे सम्राट अशोकच्या काळात संपूर्ण भारत बौद्धमय होता, ही आपली जागतिक वारसा आहे. विमानतळाच्या इथं अशी काही लेणी होती, पण ती काही म्हणजे त्याचा विचारच केला नाही, नष्ट करण्यात आली.
ज्यांनी ती लेणी नष्ट केली त्याचा वाटोळं होईल ते दिसतो ना. आता उरणला सुरुवात झाली, पनवेलला होईल. तिथले कॉन्ट्रॅक्टर कोण? मी होता का माझा बाप होता कॉन्ट्रॅक्टर? ज्यांच्या मशनी चालल्या ते कॉन्ट्रॅक्टर, त्यांनीच ती लेणी तोडली ना, तर त्यांचं वाटोळं होणार. मी बुद्धांचा अस्थिकलश घेऊन आलेला माणूस आहे, त्यामुळं बुद्धांचा आशीर्वाद माझ्यात आहेच. म्हणजे एकवीर आईचा आशीर्वाद मला आहेच, कारण ती एका वीराची आई आहे. मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगतो, त्यामुळं एका वीराची आई आहे, तर तो आम्हाला आशीर्वाद आहेच.
एका विरोधात.
म्हणजे या आशीर्वादाने आम्ही चाललेलोच आहोत ना, त्याच्यात काय कुठेही खोट पडणार नाही.
विरोधकांशी आपले संबंध चांगले असतात. आता जरी तुम्ही निवडणुकीविरोध असाल, निवडणुकीनंतर कशा प्रकारचे दिसतात?
हे बघा, मूळ राजकारण्याला एवढं कळायला पाहिजे की देवेंद्र फडणवीस मस्जिदमध्ये जाऊन चादर चढवतात, दर्शन घेतात, तिथला तीर्थप्रसाद घेतात आणि निवडणूकला त्यांची मतं घेतात. निवडणूक झाली ते काय करतात? मी तसा नाही, मी जिथं जातो तुमच्या प्रश्नाचं उत्तरच मी तुम्हाला सांगतो. निवडणूक ही आचारसंहिता लागलेल्या या 10-15 दिवसासाठी आहे. मग 10-15 दिवसासाठी कुणाची दुश्मनी कशासाठी घ्यायची? संबंध तर आमचे दररोजचेच आहेत ना. आणि मग या संबंधातून वैर निर्माण होतो आणि वैर निर्माण झालं. आपल्या रायगडमध्ये पहिला मर्डर झाला परवा खोपोलीमध्ये, हा राजकीय वैमनस्यातून झालेला आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना आज तुमच्या प्रश्नाला मिळून विनंती करतो की बाबांनो, भारतीय जनता पार्टी इथं हरत आहे पनवेलमध्ये, ते भांडणं करतील, ते अनेक भांडणं करण्यासाठी प्रवृत्त करतील, तर कोणीही भांडण करू नये. आपले 54 ते 55 सीट येणार आहेत, त्यामुळे भांडण करू नका. तुमच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विनंती करतो.
शेवटी आता जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला एवढंच अपील करू शकतो की महाविकास आघाडीचे जिथं नगरसेवक निवडणूक लढवतात लोकशाही पद्धतीने, तर लोकशाहीला कालिंबा फासता कामा नये. लोकशाही पद्धतीने निवडणूक करा, शांततेच्या सनदशील मार्गाने निवडणूक पूर्ण करा. आणि 16 तारखेला 15 तारखेला जसे आपल्या भावनाताई घाणेकर त्या दवा धरून बसल्या की काहीतरी स्ट्रॉंग रूमला करतील, शेवटी उंदीर घुसलेच, काय ना घुसलं तरी उंदीर घुसलेच त्या स्ट्रॉंग रूममध्ये. त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर ज्यांना खरंच निवडून यायचं त्या उमेदवारांनी तिथं तिथं उपस्थित राहा अशी विनंती आहे.
काही प्रभाग 12मध्ये आपला उमेदवार निवडून आला होता, त्यावेळी ती तुम्ही सोडली, तुमच्या मुलाच्या नावाची चर्चा होती.
आता बघा, माझ्या गावाने निर्णय काय घेतला की भाई तुला इथंच राहायचं आहे, गावाच्या पुढे राव जाऊ शकत नाही. त्यामुळे गावात माझ्या गावात 3700 मतं आहेत, माझ्या गावात 3700 मतं आहेत. तर यांचा विचार मला करणं गरजेचं आहे आणि गावाच्या पुढे रावानी जाऊ नये, परंतु मी माझी जागा साबीत ठेवणार हे 100% त्यासाठी मी माझ्या प्रयत्नशील आहे.
भविष्यात तुमच्या मुलाच्या रूपाने उमेदवारी मिळेल का काय?
बघा, पुढच्या वेळेस तुम्हाला आत्ताच पुढच्या वेळेचं गणित आत्ताच सांगतो, 11-12मध्ये मी लढणार, 13मध्ये मी लढणार, 7मध्ये बहीण लढणार आणि 14चा आणि 17चा माझा भविष्यात विचार चालू आहे. पुढच्या वेळेस माझ्या घरात 5 नगरसेवक असतील. लोक घराणेशाही म्हणतात ना, त्यांना काय बोलते बोलते. माझा बाप काय नगरसेवक नव्हता, माझा बाप सरपंच नव्हता किंवा माझा आजोबा काय जिल्हा परिषद सदस्य नव्हता. हे मी निर्माण केलं, त्यामुळे मला घराणेशाही नाही. पण माझ्या बहिणीचा वसा मला, माझा वसा माझ्या बहिणीच्या मुलाला कुठं दिला आहे, परंतु एक लोक या जिल्ह्याला दाखवून देईल की जगदीश गायकवाड एकच एक्का आहे, घरात 5 नगरसेवक पुढच्या वेळी जातील.
आमच्या पत्रकारांच्या पण तुमच्या या घराणेशाहीला शुभेच्छा.
धन्यवाद. आणि तुमच्यासाठी जे काय आहे ते जनतेसाठीच आहे,
काही काँग्रेसचा पण मुद्दा काढला तो सॉलिड काढला.
तुम्ही ते पोचवलं पाहिजे
हा, पाणी देणं गरजेचं आहे, तो भावना पॅटर्न आहे तो.
फक्त होत्या नंतर बोला.
काय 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 झालं ना
आपलं लाईव्ह असतो ना.
काय
आवाज दिला पटकन मारा.
याला तुमचा आवाज.
झालं ना, काय जाऊ दे, आपण वेळ वापरा.
भाऊ.
कटही नाही करत.